वंदनीय आदरणीय भैयाजी जोशींच्या विधानाला तोडून मोडून त्याचं विच्छेदन करून दुर्दैवानं चुकीच्या पद्धतीने दाखवलं जात आहे. कोणालाही न भेटणारे, मंत्र्यांना न भेटणारे, गोरगरिबांना मदत न करणारे, कधीच कोणाला पत्रकारांना सोडा मंत्र्यांना सुद्धा न भेटणारे मुख्यमंत्री Maharashtra तले दाखवा तर श्रीमान उद्धव ठाकरेंचा प्रथम क्रमांक येईल.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी नुकतंच एक वक्तव्य केलंय. ते म्हणाले की घाटकोपरमध्ये गुजराती भाषा जास्त बोलली जाते. याच वक्तव्याचा विरोधकांकडून विपर्यास करून त्यांच्यावर प्रचंड टीका करण्यात येते. तर याच विषयावर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजप नेते राम कदमजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी हे म्हणाले की घाटकोपरमध्ये गुजराती भाषा जास्त बोलली जाते आणि यावर विरोधकांकडून प्रचंड टीका करण्यात येते, तर काय सांगा?
<clears throat> वंदनीय आदरणीय भैयाजी जोशींच्या विधानाला तोडून मोडून त्याचं विच्छेदन करून दुर्दैवानं चुकीच्या पद्धतीने दाखवलं जात आहे. आता घाटकोपरच्या काही भागामध्ये गुजराती भाषिक लोक अधिक प्रमाणात राहतात, तर त्यामुळे त्यांची आपसातली बोलचालीची भाषा, संवादाची भाषा ही स्वाभाविकपणे गुजराती असणार, एवढाच त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे. पण हे खेचून कुठे नेतात? अहो, मुंबईची, Maharashtra ची कालही भाषा मराठी होती, आजही ती मराठी आहे आणि आम्ही तर या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिलाय. ती भविष्यात देखील जोपर्यंत सूर्य आहे, चंद्र आहे तोपर्यंत मराठीच राहणार आहे. पण मुद्दे नसल्यामुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा संभाजीराजेंचं गुणगान गात होते तर त्यावेळेस विरोधी पक्षाचे नेते हंगामा करत होते, ते जेव्हा काल मी सभागृहात निदर्शनास आणून दिलं तर त्यांना पेट घेऊ नये त्या बातमीनं, म्हणून हे अशा प्रकारची विधानं करतात.
परंतु आदित्य ठाकरेंनी हा मुद्दा थेट बुलेट ट्रेन पर्यंत नेलाय आणि ते म्हणाले की आता तुम्हाला कळलं का की गुजरात मुंबई बुलेट ट्रेन का आहे? तर असं.
आदित्यना कोण गंभीरपणे घेतं?
सर, काल तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीचा मुद्दा उपस्थित केला होता. उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळातील संपूर्ण घटनाक्रम उघडकीस आणला होता, याबद्दल काय सांगाल?
कोणालाही न भेटणारे, मंत्र्यांना न भेटणारे, गोरगरिबांना मदत न करणारे, कधीच कोणाला पत्रकारांना सोडा मंत्र्यांना सुद्धा न भेटणारे मुख्यमंत्री Maharashtra तले दाखवा तर श्रीमान उद्धव ठाकरेंचा प्रथम क्रमांक येईल. जो Devendra Fadnavis साहेबांनी सहायता निधी सुरू केला होता ते बंद करण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी केलं, हे नाकारणार आहोत का आपण?
अबू आझमींच्या वक्तव्यानंतर औरंगजेबाची कबर काढण्याची मागणी सातत्याने होतीये.
ती का मागणी होते याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आतापर्यंत झाली ना, आता का होते? कारण ज्या पद्धतीने त्याचा गुणगौरव केला जातो, आमच्या राजे शिवछत्रपतींबरोबर तो कसा वागला, आमच्या संभाजी राजांना हालहाल करून त्यांनी कसं मारलं, स्वतःच्या वडिलांना ज्यांनी सोडलं नाही त्यांना तडफडून तडफडून मारलं, स्वतःच्या भावांचा त्यांनी ज्या पद्धतीने शिरच्छेद केला, असा माणूस चांगला असू शकतो?
जिजिया कर जबरदस्ती लादणारा माणूस चांगला असू शकतो, सगळी प्रार्थना स्थळ तोडणारा माणूस चांगला असू शकतो. अशा माणसाचा गुणगौरव जेव्हा व्हायला लागला तर त्याच्यामुळे अशा प्रकारची मागणी पुढे आली.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हे होते भाजप नेते राम कदमजी. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.